नंदी, नंदी, ए नंदी, अरे बाबा, काय झालं रे?
कुठं काय?
नंदी, ए नंदी.
सर्जा खान जिवंत आहे.
हा?
40,000ची फौज घेऊन रायगडावर निघालाय. संभाजी महाराजांना मारायचा इडा उचललाय त्यांनी.
ए वैद्य बुवांना बोलवा.
हो, तेवढा वेळ नाही माझ्याकडे राव.
हा.
छातीची चाळण झाली.
वय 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 वय.
पण पाठीची गाळण नाही होऊन दिली.
वय नंदी.
महाराजांना वाचवा.
वय, आम्ही आहे.
जय भवानी.
ए, ऐक ऐक, या सर्जाला म्हणाव, तुझ्या आणि शंभूराजांच्या मध्ये एक हंबीरराव नावाचं वळण येतो.